संकल्प प्रतिष्ठानच्या नवरात्र उत्सवात मान्यवर कलाकारांची उपस्थिती. गरबा व दांडिया रसिकांचे ठाण्यातील सर्वात प्रसिद्ध व आवडते ठिकाण म्हणजे संकल्प प्रतिष्ठानचा संकल्प दांडिया उत्सव. हा उत्सव संपूर्ण महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहे. संकल्प प्रतिष्ठान म्हणजे उत्सव आणि परंपरा जपणारे एक अनोखे नाते. संकल्प प्रतिष्ठानतर्फे विविध सण उत्सव हे समाजातील घटकांना एकत्रित आणून गुण्यागोविंदाने साजरे केले जातात. माननीय आमदार, शिवसेना उपनेते रविंद्र फाटक यांच्यातर्फे आयोजित आपला दांडिया संकल्प दांडियाचा तिसरा दिवस आनंदात, जल्लोषात, अतिशय उत्साहात संपन्न झाला. यावेळी दांडिया रसिकांनी संकल्प दांडियामध्ये दांडियाचा आनंद घेतला. यावेळी लहानांपासून ज्येष्ठांपर्यंत सर्व सहभागी झाले होते. संकल्प प्रतिष्ठान आयोजित संकल्प दांडिया 2025 याचे यंदा 20वे वर्ष आहे. दररोज बेस्ट फेस फिमेल व मेल अशी स्पर्धा देखील सोशल मीडियावर आयोजित केली जात आहे. काल उत्सवाच्या तिसऱ्या दिवशी दांडिया रसिकांचा उत्साह शिगेला पोहोचला होता. संकल्पच्या दांडियाला लहान मुलांसह युवक, आबालवृद्ध यांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. संकल्प प्रतिष्ठानच्या संकल्प दांडिया उत्सवाचा तिसरा दिवस भक्तिभाव आणि जल्लोषाच्या वातावरणात उजळून निघाला होता. देवी भक्तांच्या उत्साहात सामील होत हा सोहळा अनुभवणे ही एक अविस्मरणीय अनुभूती होती. सदर कार्यक्रमप्रसंगी प्रसन्नजीत कोसंबी व अनुष्का शिकतोडे यांची गरबा गीते, हजारो गरबा प्रेमींची अखंड ऊर्जा यामुळे गरब्याची रंगत वाढली. सिंगम फेम सुप्रसिद्ध अभिनेते विनीत शर्मा, सुप्रसिद्ध अभिनेत्री वारिना हुसेन, सन मराठीवरील मालिका सखा माझा पांडुरंगाचे कलाकार स्वराली खोमणे, शैला कानेकर यांच्या आगमनाने या उत्सवाचा आनंद द्विगुणित झाला. या दांडिया स्पर्धेत सहभागी झालेल्या स्पर्धकांना संकल्पच्या वतीने माननीय आमदार, शिवसेना उपनेते रविंद्र फाटक यांच्यातर्फे पारितोषिक देऊन गौरवण्यात आले. सदर प्रसंगी माजी नगरसेविका जयश्री फाटक, माजी नगरसेविका नम्रता फाटक व इतर पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.